नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण भागाकार करत असताना बऱ्याच वेळी काय होतं की मुलं वरच्या वर्गात येतात आणि त्यांना भागाकाराचा सराव नसतो, तर खास त्यासाठी हा आपण व्हिडिओ तयार करत आहोत. ती प्रॅक्टिस आपली व्हावी आणि आपल्याला भागाकार सोप्या पद्धतीने समजावा. आता अगदी छोट्या उदाहरणापासून मोठ्या उदाहरणाकडे आपण जाणार आहोत. इथं आठ भागिले दोन हे उदाहरण आहे. तर आठचे भाग करायचे, भागाकार करणे म्हणजे भाग करणे, पुन्हा पुन्हा वजाबाकी म्हणजे भागाकार असा त्याचा अर्थ असतो. तर आता दोनच्या पाड्याने म्हणजे आठला भाग घालायचा आहे. दोनचा पाडा म्हणून दोनच्या पाड्यात आठ आहे का आपण शोधू. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे चौक आठ. पहा मी इथं लिहितो दोन गुणिले एक, दोन गुणिले दोन, दोन गुणिले तीन, दोन गुणिले चार. फक्त याच याला लिहितो बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ. दोनचा पाडा चारपर्यंत म्हटल्यानंतर आठ येतं, म्हणजे चार हा काय आला, भागाकार आला. बेचौक आठ. आता यांची वजाबाकी करायची. आपण अगदी एका सुरुवात घेत आहोत एका अंकी संख्येला एका अंकी संख्येने भागणे. आठमधून आठ गेले शून्य, शून्य ही काय राहिली, बाकी राहिली. हा आठ जो आहे हा भाज्य, दोन हा भाजक आणि आलेला चार हे काय आहे, भागाकार. आता दुसरं उदाहरण पाहू आपण. पस्तीसचं आहे, सातचं. मग सातचा पाडा म्हणू आपण. सात चोक सात एक सात, सात दोन्ही अठ्ठा, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चोक अठ्ठावीस, साता पाचे पस्तीस. सातचा पाडा पाचपर्यंत म्हटला, साता पाचे पस्तीस. सातचा पाडा पाचपर्यंत म्हटल्यानंतर जे आलं ते आपण इथं लिहिलं तिच्या खाली, एककाखाली एकक, दशकाखाली दशक आणि यांची वजाबाकी केली. पाचमधून पाच गेले शून्य, तीनमधून तीन गेले शून्य. आता हा जो भागाकार आहे हा कसा आहे, निशेष भागी भागाकार, म्हणजे शेष खाली काहीच न उरता बाकी जी आहे ती बाकी काय आहे, जेव्हा बाकी शून्य असते तेव्हा त्या भागाकाराला आपण निशेष भाग जाणे असे म्हणतो. आता परत तिसरं उदाहरण पाहू आपण. पहा चारशे चौसष्ट भागिले चार. आता फक्त चारच्या पाड्यात आपल्याला डायरेक्ट चारशे चौसष्ट सापडणार आहेत का, तर नाही सापडत. मग आपण काय करावं लागेल, तर एका एका संख्येला फक्त या चारला भाग घालू आपण. चारला भाग घालू, चार एक चार, चारचा पाडा एक पर्यंतच म्हटला चार, चार मधून चार गेले शून्य. आता हा सहा खाली उतरवला. पहा हे खाली घेत असताना प्रत्येक स्टेपला प्रत्येक पायरीला एकच अंक खाली उतरवायचा असतो, हा नियम लक्षात ठेवायचा. आता चारच्या पाड्यामध्ये सहा आहे का, चार एक चार, चार एक चार, चार दोन्ही आठ, म्हणजे चारचा पाडा दोन पर्यंत जर म्हटला तरी आठ हे काय होतं, मोठं होतं. म्हणून चार एक चार, एकचाच भाग बसला आपल्याला.
मग सहामधून चार गेले दोन उरले. आता वरून घेतला चार, खाली उतरवला. आता इथं दोन दशक चार चोवीस झाले. मग चोवीस चारच्या पाड्यात आहेत का आपण बघू. चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सख्ख चोवीस, म्हणजे चारचा पाडा सहापर्यंत म्हटला. चार पंचे वीस, चार सख्ख चोवीस, सहापर्यंत म्हटला चोवीस आले. वजाबाकी चिन्ह दिलं, चारमधून चार गेले शून्य, दोनमधून दोन गेले शून्य. हा सुद्धा भाग निशेष भाग गेला. भागाकार जो आहे हा भागाकार आला एकशे सोळा, भागाकार एकशे सोळा. हा जो आहे हा भाज्य आहे, हा भाजक, आणि खाली उरलेली ही शून्य काय आहे तर बाकी. आता हे पहा आठशे चौसष्ट भागिले आठ. आता हा भागाकार आपण करून पाहू. इथं सुद्धा आठनं आपण डायरेक्ट आठशे चौसष्टला भाग नाही घालू शकत, मग एक एक या आठलाच भाग घालू. आठ एक आठ, आठमधून आठ गेले शून्य उरले, वरून घेतले सहा. आता आठने सहाला भाग जातो का? नाही जात. आता पहा, मी तुम्हाला वरच्या गुण उदाहरणामध्ये जो नियम सांगितला होता की एका पायरीला एका वेळी वरून फक्त एकच अंक खाली उतरतो, वरून खाली घेताना. मी एका साध्या आपल्याला समजणाऱ्या मोगम भाषेत सांगतोय, एक एका वेळी एकच अंक उतरायचा. मग काय करायचं, भागाकार तर घालायचा आहे. मग आठ एका आठ जरी म्हटलं तरी आठ सुद्धा सहापेक्षा काय होतं, मोठं होतं. मग मला इथं वजाबाकी करायची आहे, मग एकपेक्षा छोटं काय तर शून्य, आठ शून्य शून्य, कारण कोणत्याही संख्येनं शून्यला जर गुणाकार केला तर उत्तर शून्यच येतं. म्हणजे आठचा पाढा शून्यपर्यंत म्हटला, उत्तर आलं शून्य, मग ते इथं लिहिलं. आता सहामधून शून्य गेले सहा, आता वरून उतरवला चार. पहा मी काय सांगितलं होतं की प्रत्येक स्टेपला एक अंक वरून खाली घ्यायचा असतो, वरून उतरायचा. चौसष्ट, आता चौसष्टला आठने भाग जातो, आठी आठी चौसष्ट, आठच्या पाड्यामध्ये चौसष्ट आहे, तर भागाकार आला एकशे आठ. बरीच मुलं इथं गर म्हणजे चूक करतात. पहा चूक काय होते आपल्याकडून, आठशे चौसष्ट या बाजूला मी तुम्हाला भागाकार करून दाखवतो. आठ एक आठ असं आपण करतो, वरून घेतला सहा, भाग जात नाही, मग लगेच आपण चारला घेतो, आठ आठी चौसष्ट. इथं काय होतं आपला भागाकार हा चुकतो, कारण पहा एक सूत्र आहे, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. पहा भाज्य किती आहे आठशे चौसष्ट, ते आले पाहिजे. भाजक किती आहे एकशे आठ गुणिले भागाकार किती आहे आठ अधिक बाकी काय आलेली आहे शून्य. मग ह्याचा गुणाकार केला की भाज्य आलं पाहिजे. आठ आठी चौसष्टला चार, हातचे सहा, इथं लिहितो वाटल्यास आठ शून्य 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 सहा सहा, आठ एक आठ, आठशे चौसष्ट भाज्य आला का नाही. आता हाच जर आपण अठरा गुणिले आठ जर केलं पहा, अधिक बाकी शून्य. जर हा भागाकार घेतला असता आपण, फक्त सांगतोय तुम्हाला मी, आठी आठी चौसष्टला चार हातचे आले सहा, आठ एक आठ आणि सहा चौदा. मग आपलं भाज्य एकशे चौवेचाळीस आहे का? नाही. म्हणजे आपला भागाकार आला का नाही तो सुद्धा या सूत्राने आपण पडताळून पाहू शकतो. चला आता पुढचं उदाहरण पाहू. हां, नऊशे एक्क्याऐंशी भागिले नऊ. आता इथं तेच एका पहिल्या अंकाला आपण भाग घालू. नऊ एक नऊ, नऊमधून नऊ गेले शून्य, वरून घेतला आठ. आता नऊ एक नऊ जरी घातला तरीसुद्धा आठपेक्षा नऊ हे मोठं आहे, मग तो भाग जात नाही. मग इथं सुद्धा मागच्यासारखाच आपल्याला, आणि एकपेक्षाही लहान काय तर शून्य, नऊ शून्य शून्य, आठमधून शून्य गेले आठ राहिले, वरून घेतला एक. प्रत्येक पायरीला एक अंक खाली उतरवायचा आपल्या नियमाप्रमाणे. मग नऊ न एक्क्याऐंशीला भाग घालणे सोपे होते. नऊ नऊ एक्क्याऐंशी, एकमधून एक गेले शून्य, आठमधून आठ गेले शून्य, बाकी काय उरली? शून्य बाकी उरली, म्हणजे हा निशेष भाग गेला. आता त्याच्या खालीच उदाहरण आहे इथं, नऊ न चारला भाग घालायचा. मी म्हटलं ना प्रत्येक स्टेजवर आपल्याला एक आणि एकच उदाहरण घ्यायचे. नऊ न चार न भाग घालत असताना भाग जात नाही, मग नऊ शून्य शून्यचा भाग घालू आपण, हे चार, आता वरून घेतले पाच, या पायरीवर आपण पाच घेऊ शकतो. पहा, नवा पाचे पंचेचाळीस, नवा पाचे पंचेचाळीस, नऊच्या पाड्यात पंचेचाळीस आहे, शून्य शून्य. आता पाच झालं, आता वरून घेतला सहा, भाग जातो का? नाही जात. नऊपेक्षा लहान सहा आहे, मग नऊ एक नऊ जरी केलं तरी ह्या सहाला भाग जात नाही, मग भाग शून्यचा घालायचा, नऊ शून्य शून्य, हे सहा, वरून घेतले तीन, त्रेसष्ट झालं, नवा साते त्रेसष्ट, वजाबाकी केली, तीनमधून तीन गेले शून्य, सहामधून सहा गेले शून्य, हे सुद्धा या ठिकाणी सुद्धा निशेष बाकी भाग गेलेला आहे. चार हजार पाचशे त्रेसष्ट गुणिले नऊ, तर भागाकार किती आला याचा? भागाकार बरोबर पाचशे सात, कारण हे शून्य डावीकडे आहे ते आपण विचारात घेत नाही. पुढचं उदाहरण घेऊ आपण, उदाहरण सातवं. पहा, एकोणपन्नास हजार सातशे चौसष्ट भागिले सात, एक अंकी संख्येनं आपण सोपी सोपी उदाहरणं घेत आहोत. मग या चारला भाग जात नाही, मग शून्यचा भाग घातला, सात शून्य शून्य, चारमधून शून्य गेले चार, वरून घेतले नऊ, आता झालं एकोणपन्नास, मग साते साते एकोणपन्नास, नऊमधून नऊ गेले शून्य, चारमधून चार गेले शून्य. आता वरून घेतला सात, सातनं सातला भाग जातो, सात एक सात शून्य. वरून घेतले सहा, आता भाग जातो का? नाही, सातपेक्षा सहा लहान आहे आणि लगेच चार आपण घेऊ शकत नाही खाली. मग भाग शून्यचा, सात शून्य शून्य, सहामधून शून्य गेले सहाच उरले, वरून घेतले चार, झाले चौसष्ट. मग सात साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर, दहाचा भाग घेतला तर सत्तर होतं, मग तो जात नाही, मग सात नव्वे त्रेसष्ट, चारमधून तीन गेले एक. आता पहा, आता एक उरलाय, वरून खाली यायला कोणीही नाही, संपला. मग ही काय आहे तर बाकी, बाकी किती उरलेली आहे? बाकी बरोबर एक. भागाकार किती आलेला आहे? भागाकार सात हजार एकशे नऊ हा भागाकार आलेला आहे. आता आपण खालचं उदाहरण पाहूया. पहा, साठ हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी भागिले अकरा हे उदाहरण आहे. सात हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी भागिले अकरा. आता आपण अकराने हे सहाला भाग जात नाही, छोटा आहे, मग शून्यचा भाग घातला, अकरा शून्य शून्य, सहामधून शून्य गेले सहा उरले, वरचा शून्य खाली घेतला. ह्या शून्यला किंमत आहे कारण या शून्यमुळे सहाचा साठ झाला. संख्येच्या अंकाच्या सॉरी अंकाच्या उजव्या बाजूला ही आहे. अकरा पाचशे पंचावन्न, अकरा सक्क सहासष्ट मोठा अंक होतो म्हणून हे पहा, अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा तीन तेहतीस, अकरा चौक चौवेचाळीस, अकरा पाचशे पंचावन्न, अकरा सक सहासष्ट, साठपेक्षा सहासष्ट मोठा आहे म्हणून पाचचा भाग अकरा पाचशे पंचावन्न. शून्यमधून पाच जातात का? नाही. मग या शून्याने सहाकडनं उसना घेतला, इथे एक दशक शून्य दहा झाले, दहामधून पाच गेले पाच, यांनी उसना दिल्यामुळे इथं काय राहिले? पाचच राहिले, पाचमधून पाच गेले शून्य. आता वरून घेतले पाच, आता पाच दशक पाच पंचावन्न झाले, पुन्हा पाचचा भाग अकरा पाचशे पंचावन्न, वरून घेतले आठ, वरचे आठ खाली उतरवले आपण. आता अकराने आठला भाग जात नाही, मग आता काय करावं लागतं तर अकरा एक अकरा जरी केलं तरी अकरा आठपेक्षा अकरा हे मोठं आहे म्हणून शून्यचा भाग अकरा शून्य शून्य. आणि एकाच वेळी आपण दोन अंक खाली घेत नाही माग मागाशी सांगितलेल्या नियमाप्रमाणे. आता हे दुसरे आठ आपण खाली उतरवले, अठ्ठ्याऐंशी झालं, अकरा आठे अठ्ठ्याऐंशी, आठमधून आठ गेले शून्य, आठमधून आठ गेले शून्य, बाकी काय उरली? शून्य बाकी उरली, निशेष भाग झाला. इथं एक बाकी उरली होती, हा भागाकार निशेष नाही होत या वरच्या उदाहरणामध्ये, हा भागाकार निशेष होत नाही कारण इथं शेष बाकी एक उरलेली आहे, परंतु ज्या ठिकाणी बाकी शून्य उरते तो जो भागाकार आहे त्याला काय आपण निशेष भाग जाणे असं म्हणतो. आता पुढचं उदाहरण घेऊया, नऊ, उदाहरण क्रमांक नऊ. पहा, शहाण्णव हजार एकशे दहा भागिले बारा. आता बाराने भाग घालायचा तर बारापेक्षा हे नऊ लहान आहे, मग एका एकाच अंकाला भाग घालत चालायचा आपण. बारा शून्य शून्य, नऊ मधून शून्य गेले नऊ राहिले. आता वरचे सहा खाली घेतले, नऊ दशक सहा शहाण्णव झाले. बारा अठ्ठी शहाण्णव, बारा अठ्ठी शहाण्णव. पाडे, हां भागाकार येण्यासाठी आपल्याला पाडे खूप महत्त्वाचे आहेत. सहामधून सहा गेले शून्य, नऊमधून नऊ गेले शून्य. आता वरून घेतला एक. पहा बारा आणि एकला भाग जात नाही, बारा एक बारा म्हटलं तरी एकपेक्षा बारा हे मोठेच आहे. मग आपण शून्यचा भाग घातला, बारा शून्य शून्य, एक मधून शून्य गेले एक उरले, पुन्हा हा दुसरा एक उरलं उतरवला खाली, अकरा झाले. आता सुद्धा बाराने बारा एक बारा म्हटलं तरी अकरा हे बारापेक्षा लहानच आहे, भाग जात नाही. पुन्हा शून्यचा भाग घालायचा, बारा शून्य शून्य, सॉरी अकरा, एकमधून शून्य गेले आणि हा वरचा जो शून्य आहे तो खाली घेतला. हे पहा एकशे दहा आलं. मग बारा नव्हे एकशे आठ, बारा दहा एकशे वीस, दहाचा भाग बसत नाही, मग नऊचा भाग बसला, बारा नव्हे एकशे आठ. शून्यमधून आठ जात नाही, हा एक इकडं आला, इथं शून्यच राहिले, तर दहामधून आठ गेले दोन राहिले, इथं शून्यमधून शून्य गेले शून्य राहिले, एकमधून एक गेला शून्य राहिले, ही दोन काय राहिली बाकी. मी म्हटलं होतं ना जिथं बाकी राहते तो भाग निशेष नाही, परंतु इथं दोन वेळा आपल्याला शून्याचा वापर करावा लागला. आपण भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी या सूत्राचा या ठिकाणी वापर करून पाहू. भाजक किती आहे आठ हजार, हे भाजक बारा, भागाकार किती आला आठ हजार नऊ, अधिक बाकी किती आहे दोन. मग आपण बाराने भाग घालू, बारा नव्हे एकशे आठ, बारा नव्हे एकशे आठ, मी इथं बाजूला लिहितो एकशे आठ, एकशे आठला आठ, हातचे आले दहा, बारा शून्य शून्य, शून्य दहा दहा, दहाला शून्य, पुन्हा हातचा आला एक, हा एक हातचा इकडं दिला पुढं शून्य, बारा शून्य शून्य, शून्य हातचा एक, परत बारा अठ्ठी शहाण्णव, पहा शहाण्णव हजार एकशे आठ अधिक बाकी ही दोन तशीच आहे मिळवायची आहे. आठ आणि दोन, आता ही दोन मिळवू आपण याच्यात, आठ आणि दोन दहाला शून्य, हातचा आला एक, शून्य आणि हातचा एक एक, हे एक याच्यात मिळवायला कोणी नाही, हे सहा, शहाण्णव हजार एकशे दहा हा भाज्य आला, म्हणजे आपलं भागाकाराचं उदाहरण बरोबर आलेलं आहे. मग आता आपण शेवटचं उदाहरण पाहू, दहावं. इथं पाडा फार मोठा आहे बत्तीसचा, आणि आपल्याला काय होतंय तर बत्तीसचा पाडा मलाही नाही येत. बत्तीसचा पाडा सहसा कोणाला बत्तीसचा पाडा लक्षात ठेवायचं एवढं काही कारण नाही पडत. ठेवतात काही खूप हुशार असतात ते, परंतु ठीक आहे, आपण बत्तीसचा पाडा तुम्हाला येत नाही, मला येत नाही, आपण इथं थोडासा पाडा तयार करून घे. बत्तीस एक बत्तीस, बत्तीस दोन्ही चौसष्ट, ठीक आहे मी करून दाखवतो. बे दोन्ही चार, बेत्रिक सहा, आपण थोडंसं तयार करू. बत्तीस गुणिले तीन जेवढा तयार करता येतो, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, शहाण्णव. बत्तीस गुणिले चार, चार दोन्ही आठ आणि चार त्रिक बारा, एकशे अठ्ठावीस आलं. <coughs> आपण थोड्याशा कामापर्यंत आलेलो आहेत. पहा, बत्तीस गुणिले पाच करून बघू. पाच दोन्ही दहाला शून्य, हातचा एक, पाच त्रिक पंधरा आणि हातचा एक सोळा, एकशे साठ आला. <coughs> आपल्या लक्षात आलं बत्तीसनं भाग घालायचा, बत्तीसनं एकला भाग घालायचा. मी म्हटलं ना आपली ती स्टेप सोडायची नाही, पद्धत सोडायची नाही. मग शून्यचा भाग घातला, बत्तीस शून्य शून्य, कोणत्याही संख्येनं शून्यला गुणलं तर उत्तर काय येतं, शून्यच येतं. मग एक आलं, एकमधून <coughs> एकमधून शून्य गेले एक आले, वरून घेतला दोन, बारा झाले, तरी भाग जात नाही. पुन्हा शून्यचा भाग घातला, शून्य शून्यच, मग दोनमधून शून्य गेले दोन, एकमधून शून्य गेले एक, पुन्हा वरून नऊ घेतले, एकशे एकोणतीस झाले. <coughs> आता काय केलेलं आहे, बत्तीसनं आपण इथं पाडा तयार केला, बत्तीस चौक एकशे अठ्ठावीस, बत्तीस पाचशे एकशे साठ होते. मग एकशे साठचा तर भाग बसत नाही, मग चारचा भाग बसला. बत्तीस चौक एकशे अठ्ठावीस, नऊमधून आठ गेले एक उरले, दोनमधून दोन गेले शून्य, एकमधून एक गेले शून्य, आता एक राहिलं. आता वरून घेतल्या नऊ, एकोणवीस आलं, एकोणवीसला भाग जात नाही, पुन्हा शून्यचा भाग घालायचा. मग बत्तीस शून्य शून्य, नऊमधून शून्य गेले नऊ, एकमधून शून्य गेले एक, वरून घेतले दोन, एकशे ब्याण्णव आहे. आता ह्याच्याही पुढं आपल्याला पाडा थोडासा घ्यावा लागेल. बरं, आपल्याला असं करता येईल का, तीनचा पाडा, तीन संग अठरा, मग बत्तीस गुणिले सहा जर केला आपण तर आपण या उत्तराच्या जवळजवळ का भाग बसवायला, सहा दोन्ही बाराला दोन, हातचे एक, सायंत्रिक अठरा आणि एक एक एकोणवीस, बरोबर जातो. मग बत्तीस सख एकशे ब्याण्णव, दोनमधून दोन गेले शून्य, नऊमधून नऊ गेले, निशेष भाग केला, भागाकार आला चारशे सहा, भागाकार किती आला चारशे सहा. तर अशा पद्धतीनं मोठा भाजक असताना सुद्धा आपण हे भागाकार उदाहरणे सोडवलेली आहेत. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ पुन्हा पुन्हा पॉज करून पहा, उदाहरणे सोडवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढं जो बेल आयकॉन आहे त्याच्यावर दाबून ऑल हे बटन सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला मी टाकलेला प्रत्येक व्हिडिओ आपोआप मिळेल. धन्यवाद.